या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
बोलण्यासारखं बरंच काही या ठिकाणी बरेच मान्यवरांना बोलायचंय. या ठिकाणी मित्रांनो, मी या असा निषेध करतो आणि थांबतो.
त्यानंतर मुलांच्या, आपल्या वाडवडिलांच्या संरक्षणासाठी इथे जमलो, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे जाहीर आभार मानतो. आणि हा आपला निषेध आणि ठिय्या आंदोलन यासाठी आपण सर्व शकतो. तर या दोन गोष्टी होऊ शकतात. मी मागील हप्त्यामध्ये आपल्या इथल्या नामदारांना भेटून सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला ठोस उपाययोजना करता येत नाहीत तो की जे बिबट प्रवण क्षेत्र आहे तिथे भोंग्याच्या गाड्या फिरल्या पाहिजेत की हा क्षेत्र बिबट प्रवण आहे, कुणी एकटे दुकटे घराबाहेर पडू नका. आपल्याकडचे वयस्कर आणि लहान मुलं जी शौचासाठी किंवा इतर गोष्टीसाठी बाहेर पडतात त्यांना आवर घाला, त्यांना घरातच ठेवा. आणि ही जन.